एक छान कार्यक्रम म्हणजे या जन्मशताब्दी महोत्सवाच्या अनुषंगानं आपण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झाली असेल तर राम नाम जपाच्या वह्या लिहिणं. कारण का तर नामस्मरण हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पदोपदी सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. चार युगांमधली जी काही साधनं आहेत साध्य करण्याची ती वेगळी वेगळी आहेत. कलियुगाचं साध्य साधन आहे नामस्मरण, आणि जेवढं नामस्मरण कराल तेवढे तुम्ही प्रभूच्या जवळ जाल असं वेळोवेळी संतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच बापट काकूंनी हे सुचवलेलं होतं, ठुसे काकांनी सुचवलेलं होतं आणि बापट काका आणि सगळ्यांनी त्याला मान्यता दिली की आपण वह्या सगळ्या आपल्या भक्तांना देऊयात आणि त्याच्यामध्ये श्री राम नाम त्यांनी जप करायला लिहायचं आहे. लिहिणं म्हणजे काय आहे? दशेंद्रिय आणि अकरावं इंद्रिय म्हणजे मन. अशा अकरा इंद्रियांनी सेवा म्हणजे लिहिणं, की लिहिताना आपलं सगळं तन मन, आपले हात पाय सगळं शरीर तिथे आपलं असतं आणि ह्या दशेंद्रियांनी सेवा होते. आणि म्हणून हा राम नामाचा जप लिहिण्याचा संकल्प आपण केलेला होता आणि त्याला अतिशय भक्तांनी उत्तम प्रतिसाद दिला. मगाशी म्हटल्याप्रमाणे एक वही लिहिणाऱ्याचं, एक पान लिहिणाऱ्याचं सुद्धा कौतुक आहेच, पण या सगळ्या संसाराच्या व्यापातून जास्तीत जास्त जप केलेला आहे त्यांचंही कौतुक करणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच यानंतर मी ज्यांची ज्यांची नावं घेते त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे आणि संतांकडनं आपलं कौतुक आणि आशीर्वाद स्वीकारायचे आहेत. सौ जया गिरीश दीक्षित, सौ नैना लोणकर, सौ सुधा भवरासकर. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. जया दीक्षित यांनी एक लाख पंच्याण्णव हजार इतका जप लिहिलेला आहे. नैना लोणकर यांनी एक लाख पंचवीस हजार जप लिहिलेला आहे. विमल फोडकर ज्या आलेल्या नाही आहेत त्यांनी एक लाख पंचवीस हजार जप लिहिलेला आहे. प्रज्ञा नौरंगे ज्या आलेल्या नाही आहेत त्यांनी एक लाख दहा हजार एवढा जप केलेला आहे. यानंतर सौभाग्यवती सुधा भवरासकर यांनी एक लाख दहा हजार एवढा जप केलेला आहे.
प्रज्ञान ओरंगे यांचे मेवणे इथे हजर आहेत आणि ते त्यांच्या वतीनं सत्कार स्वीकारतात. भवरासकर काकू, तुम्ही घेतलात सत्कार? हा, भवरासकर काकूंना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. त्यांनी एक लाख दहा हजार इतका जप केलेला आहे. शशिकला गायकवाड आलेल्या नाही आहेत, त्यांनी एक लाख पाच हजार इतका जप केलेला आहे. यानंतर डॉक्टर सौ कुंदाताई आठवले यांनी एक लाख जप केलेला आहे. सगळ्यांनी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी चुकून म्हटलं जप केला आहे, तर तो केला पण आहे आणि लिहिला पण आहे. सौ सुनीता कोल्हे या हजर नाही आहेत, त्यांनी पंच्याण्णव हजार एवढा जप केलेला आहे. यानंतर मी आमंत्रित करते सौभाग्यवती अर्चना अनिल गोपटे यांना, त्यांनी सत्तर हजार जप केलेला आहे. परत मी केला आहेच म्हणते, मला क्षमा करा, लिहिला आहे, करत करत लिहिला आहे, कारण जप लिहायची सवयच नाही ना, करण्याची जे डोक्यात आहे त्यामध्ये केला आहे असंच येतं, क्षमा करा. यानंतर सौभाग्यवती आशा अनिल जोग यांना मी आमंत्रित करते. यांनी सत्तर हजार जप केलेला, जप लिहिलेला आहे, जप लिहिलेला आहे,
जप लिहिलेला आहे.
करून लिहिलेला आहे. हो. यानंतर सौ मालती नरहरी गाडेकर या आलेल्या नाही आहेत, त्यांनी सत्तर हजार जप लिहिलेला आहे. त्यानंतर श्रीयुत प्रकाश लोणकर यांना मी आमंत्रित करते. त्यांनी पासष्ट हजार इतका जप लिहिलेला आहे. प्रकाश गाडेकर.
हरिओम तत्सत. जप लिखित नामजप संस्थेने अतिशय उत्तम होता उपक्रम होता, ज्यामुळे सगळ्यांना एक कॉन्सन्ट्रेशन होऊन लिखाणाचा छंद लागला. न्यासने सत्कार केला, उत्तम गोष्ट आहे, परंतु हा जप आम्ही कोणीही केलेला नाही, त्यांनी आमच्याकडनं करवून घेतलेला आहे. त्याबद्दल.
ती खरं आहे काकू, आपण काहीच करत नाही, तेच करवून घेतात. यानंतर माननीय गिरीश दीक्षित यांना मी आमंत्रित करते व्यासपीठावर. यांनी साठ हजार जप लिहिला आहे. विशेष एवढ्या सगळ्या कामांमधनं लिहायला एवढा वेळ काढणं. त्यांनी सांगितलं की जयाने मला प्रोत्साहित केलेलं आहे. यानंतर श्रीमती सुशीला निंबाळकर यांच्या सुनबाई इथे उपस्थित आहेत. त्यांनी साठ हजार जप लिहिलेला आहे. यानंतर माननीय मधुकर पुरंदरे यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यांनी साठ हजार जप लिहिलेला आहे. प्रभा प्रभा मधुकर पुरंदरे, श्रीमती प्रभा मधुकर पुरंदरे, उषा मावशी म्हणून ज्या सगळीकडे ओळखल्या जातात. नावं जर माझ्याकडनं थोडीशी मागे पुढे झाली असतील तर मला सगळ्यांनी विशाल अंतःकरणाने तुम्ही क्षमा करताच, पण आता परत विनंती करते की क्षमा करा मला, माझ्याकडनं थोडीफार चूक झाली होतेच आणि तुम्ही क्षमा करताच. <laughs> यानंतर विशेष सत्कार आपण करणार आहोत. पहिला म्हणजे कुमारी केतकी पंडित. आज ती आलेली नाहीये, पण तिचा उत्साह नेहमी वेगळाच असतो. तिला जसा जमेल तसा ती नाच करते, गाणं म्हणते आणि खूप छान स्वतः एन्जॉय करते. तर तिच्या बाबांना मी विनंती करते की त्यांनी तिचा सत्कार स्वीकारावा. आणि तिला का आणलं नाही म्हणून मी विचारते सुद्धा प्रेमाने, का बरं नाही आणलं तिला? यानंतर एक विशेष सत्कार म्हणजे हे सगळ्या ज्या वह्या संकलित करणं, तो सगळा जप कॉम्प्युटराईज करून, डेटा कलेक्शन करून त्याचं सगळी स्क्रुटिनी करणं, हे तसं खूप किचकट आणि अवघड काम होतं वर्षभरामध्ये. ते आपल्यासाठी अतिशय सेवाभावी वृत्तीनं केलं. त्या म्हणजे डॉक्टर सौ श्वेता कापसे. तर त्यांचा देखील सत्कार करावा अशी मी विनंती करते. त्याआधी केतकीचे बाबा दोन शब्द बोलतायत, तर त्यांना मी विनंती करते.
अज्ञानी बालकाची सेवा माझ्या मुलीची आपण गोड करून घेतली, त्याबद्दल मी नासाचं ऋणी आहे.
खरंय बाबा दादा.
मला विशेष स्वामीजी आपल्याला सांगायचं आहे की या चौदाशे वह्यांचं कम्प्युटरायझेशन करणं, त्या वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या भक्तांनी वेगवेगळ्या नंबरच्या वह्या गेल्या दिल्या गेल्या त्यांना, त्याचं एकत्रित कर करून त्याचं कॉम्प्युटरायझेशन करून त्याचं one two three four serial number करणं, त्याच्यातनं कोणी जास्ती वह्या दिल्या त्याचं कॅल्क्युलेट करणं, इतक्या सगळ्या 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 वस्तू ए टू झेड म्हणजे एकंदर आमचे पाचशे शहात्तर लोकांनी भाग घेतला. त्यांचं जे कॉम्प्युटरायझेशनचं काम आहे त्या श्वेताने केलं आहे, त्याबद्दल तिचा विशेष आभार. आणि आम्हाला असं वाटतं की तिचं कौतुक आपण पण करावं.
शिल्पाताई श्वेताताईंचा सत्कार करतायत.
या यानंतर सुंदर हस्ताक्षरात ज्यांनी वह्या लिहिलेल्या आहेत, म्हणजे लिहायचं म्हणून नाही तर अतिशय छान अक्षरात ज्यांनी लिहिले आहेत असे तीन पुन्हा वेगळे सिलेक्ट केले आहेत आणि त्यांना विशेष बक्षीस आपल्या बापट काकूंनी दिलेलं आहे. अशोक भांड यांच्याकडे त्या वह्या बघायला आहेत, जर कोणाला बघायच्या असतील तर की सुंदर हस्ताक्षरात आपण कसं लिहू शकतो. तर ते तिघ जण आहेत, सौ प्रज्ञा तिखे पुणे, सौ कल्पना आंबोळकर मुंबई आणि सूरज बिरजे मुंबई. तर सूरज बिरजे इथे हजर आहेत, तर त्यांना मी विनंती करते बापट काकूंच्या हस्ते त्यांचं हे बक्षीस हस्ते वतीनं त्यांच्या वतीनं हे बक्षीस दिलेलं आहे, त्यांनी जाहीर केलेलं आहे. एक काका फक्त विशेष महत्वाचा सत्कार राहिलेला आहे, दीपक दादा, आणि यांचा काल आपण केला नव्हता, तर तो अतिशय महत्वाचा सत्कार आहे. पूर्ण वर्षभरामध्ये आपण जी सगळी भजन सेवा दिली ना, तर या भजन सेवेमध्ये दीपक दादा आणि माननीय अनिलजी पवार यांचं फार मोठं योगदान आहे. काल आपण सगळ्यांनी भजनांची अनुभूती आणि दरच वर्षी घेतो, प्रत्येकच वेळी घेतो. तर मी आपल्या दीपक दादांना विनंती करते आणि अनिल दादा पवार यांना विनंती करते की यांनी संतांकडनं आशीर्वाद घेऊन हा सत्कार स्वीकारावा.
हा सत्कार हा न्यास करत आहे, सद्गुरू आनंदानासाई शैक्षणिक व पारमार्थिक सेवा ट्रस्ट करत आहे. याचं मी मुद्दाम एवढंच सांगतोय की दीपक दादा आणि अनिलजी आमच्याशी जोडलेले आहेत आणि वेगवेगळ्या गावी जे जे कार्यक्रम झाले त्यांनी आम्हाला खूप मदत केली. ते जरी आमचेच असले तरी त्यांचा सत्कार आणि त्यांचं कौतुक, त्यांचं अभिनंदन हे करणं मी माझं स्वतःचं अध्यक्ष या नात्याने आणि सगळ्या ट्रस्टींकडनं हे करून आलोय, तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा संकोच मानू नये हे मी त्यांना परत सांगतो. आणि कोणत्याही प्रकारचा गैरसमज कोणी करून घेऊ नये हे पण मी क्लिअर करू सांगतो, क्लिअर करू चाहतो आहे, याची प्रत्येकाने नोंद घ्यावी. ते जरी आमचे असले तरी आम्ही त्यांचं कौतुक करतोय, मंचावर कौतुक करतोय, महामंडलेश्वरांसमोर कौतुक करतोय. हरिओम तत्सत.
हरिओम तत्सत. यानंतर आशीर्वचन, संतांचे आशीर्वाद. आशीर्वाद तर आपल्याला आशीर्वादाशिवाय काहीच चालत नाही. तर मी संतांना आता विनंती करते की ज्याच्यासाठी आम्ही आतुर झालेलो आहोत ते आशीर्वचन ऐकण्यासाठी. काका, सर्वप्रथम कोण बोलेल?
काय गुड्डू?
मुझे बुलवा लो, मेरे को निकलना.
पूज्य महामंडलेश्वर दादू महाराज, इनसे मैं विनती करती हूँ कि आप हमें आशीर्वचन दीजिए.
मेरा नंबर है अब. गंग गणपते नमः. ओम शम शनिश्चराय नमः. शनि महाराज की जय. मेरी मराठी थोड़ी सी कच्ची है और गिरीश भैया ने जैसे ही मैं गाड़ी में से उतरा तो बोले, महाराज जी, आज मराठीमध्ये पाहिजे आपलं. बाबा, मा, माफ करा मला, हिंदी में.